पत्रकारावर हल्ल्याच्या निषेधार्थ तहसीलदारांना निवेदन.
पत्रकार एकजुटीचा विजय असो. पत्रकार एकजुटीचा विजय असो. पत्रकारावरील झालेल्या हल्ल्याचा निषेध असो. पत्रकारावर झालेल्या हल्ल्याचा जो हमसे टकराएगा, जो हमसे टकरा
नाशिक त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याचा निषेध आणि पत्रकार हल्ला विरोधी कायदा अधिक मजबूत करण्याच्या मागणीसाठी शेगाव तालुका पत्रकार संघ व डिजिटल मीडिया संघटनेच्या वतीने दिनांक बावीस सप्टेंबर रोजी तहसीलदार बाजड यांना निवेदन देण्यात आले.
पत्रकार संघाचा अध्यक्ष आहे. त्र्यंबकेश्वर नाशिक येथे आमच्या चार पत्रकारांवरती हल्ला झाला, त्यांना जखमी करण्यात आलं, जीवघेणा हल्ला होता आणि त्यासाठी आम्ही या पूर्ण महाराष्ट्रामध्ये याचा निषेध करून या हल्लेखोरांवरती कडक कारवाईची मागणी करतो शासनाकडे. त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने आम्ही हे निवेदन देत आहोत.
निवेदनावर मराठी पत्रकार संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष अनिल उंबरकर, जिल्हा सचिव राजेश चौधरी, जिल्हा संघटक धनराज ससाणे, शेगाव तालुकाध्यक्ष नंदू कुलकर्णी, उपाध्यक्ष संजय त्रिवेदी, सचिव नितीन गरडे, कार्याध्यक्ष राजकुमार व्यास, ज्येष्ठ पत्रकार महेंद्र व्यास, डिजिटल मीडिया शहराध्यक्ष गजानन ददगाळ, उपाध्यक्ष शेख इस्माईल शेख इब्राहिम, तालुकाध्यक्ष विवेक शेगावकर, श्रीकांत कलोरे, प्रशांत इंगळे, प्रशांत खत्री, ललित देव पुजारी, राजवर्धन शेगावकर, मंगेश ढोले, आकाश वानखडे यांच्यासह अनेक पत्रकारांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
मी शेगाव पत्रकार संघाचा अध्यक्ष नंदू कुलकर्णी आहे. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद सोबत आमच्या आम्ही संलग्नित आहोत. नाशिक येथील त्र्यंबकेश्वर जवळ पत्रकारांना, चार पत्रकारांना विनाकारण काही समाजकंटकांनी मारहाण केली. ही मारहाण अतिशय घातक होती, त्यांच्या जीवितास धोका निर्माण झालेला आहे आणि पत्रकारांना मारहाण हा महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासणारा विषय आहे. महाराष्ट्रामध्येच काय, पूर्ण देशामध्ये सुद्धा पत्रकारांना मारहाण करणे हा एक निषेधार्ह आणि विरोध करण्याचा विषय आहे. या मारहाण करणाऱ्या समाजकंटकांना पकडून अत्यंत कडक शिक्षा शासनाने करावी, यासाठी आम्ही आज अखिल भारतीय मराठी पत्रकार संलग्नित शेगाव पत्रकार संघाच्या शेगाव तालुका पत्रकार संघाच्या वतीने सर्व मान्यवरांच्या वतीने आज आम्ही एक निवेदन तहसीलदारांना दिलेलं आहे.
असेच निवेदन संपूर्ण महाराष्ट्रात आमच्या संघटनेच्या वतीने दिल्या जात आहे आणि या निवेदनाची तातडीने शासनाने दखल घेऊन अशा हल्लेखोरांना कडक शासन करावे. तसेच समाजाने सुद्धा या गोष्टीचे गांभीर्य लक्षात घेऊन अशा लोकांना कोणत्याही प्रकारचा पाठिंबा देऊ नये. पत्रकार हे समाजाच्या हितासाठी स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून अहोरात्र सेवा देत असतात, जनतेचे प्रश्न मांडत असतात आणि अशा वेळेस त्यांचे तोंड चूप करण्यासाठी काही वेळेस हे असे लोक जे हल्ला करतात यांना सर्व समाजाने, सर्व लोकांनी विरोध केला पाहिजे आणि पत्रकारांना पूर्ण पाठिंबा दिला पाहिजे. मी परत एकदा अखिल भारतीय मराठी पत्रकार पर- परिषद संलग्नित शेगाव तालुका पत्रकार संघाच्या वतीने या हल्ल्याचा निषेध करतो आणि सरकारने यावर कडक कारवाई करावी अशी मागणी करतो.
धन्यवाद.